सोशल मीडियावर प्राण्यांचे नवनवीन व्हिडिओ सत्त समोर येत असतात ज्यात कधी एखादा वाघ सिंह हो। बिबट्या इतर प्राण्यांची शिकार करताना आपण पाहतो तर कधी इतर प्राणी या हिंस्र प्राण्यांच्या तावडीतून स्वतःची सुटका करताना दिसतात असे थरारक व्हिडिओ खूप चर्चेत येतात आता देखील असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतो ज्यात चक्क एक कुत्रा स्वतःहून वाघाला खुन्नस देताना दिसत आहे अनेकदा वाघ आपल्या जवळच्या परिसरात फिरत असल्याची बातमी कळाली तरी लोकांचा थरकाप उडतो वाघाला पाहिल्यावर लोकच काय तर प्राणी देखील स्वतःचा जीव मुठीत घेऊन पळतात पण नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओ मध्ये एक जंगली कुत्रा स्वतःहून वाघाला देताना दिसत आहे हा इन्स्टाग्राम वरील व्हिडीओ बर्डमॅन अंडरस्कोर सुमेध ह्या अकाउंट वर शेअर करण्यात आला आहे या व्हिडिओमध्ये मध्ये तुम्ही पाहू शकता ताडोबा जंगलातील एका रस्त्याच्या कडेला एक वाघ निवात बसला आहे त्यावेळी एक जंगली कुत्रा वाघाला पाहून त्याच्या जरा जवळ जातो आणि त्याला खुन्नस देतो त्यावेळी वाघ त्याच्याकडे रागाने पाहतो मग हा पुत्रा वाघाला आणखी खिजवण्यासाठी जोरात उड्या मारतो त्यावेळी वाघ उठून त्याच्याजवळ येतो तेव्हा हा पठ्या देखील त्याच्याजवळ जातो आणि हळूच पुन्हा मागे येऊन जोरात पळण्याचं नाटक करतो